नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा कांदा बाजार भाव वाशी मार्केटचा. तर मित्रांनो, चला तर बघूया आजचा मुंबई बाजार समितीमधील हा रिअल कांदा बाजार भाव. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर मित्रांनो, बाजार समिती आहे मुंबई. तर वाशी मार्केटमध्ये कांदा आहे उन्हाळ. उन्हाळ कांद्याला आवक आलेली आहे इथे 9221 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत आहे मुंबई बाजार समितीमध्ये. तर कमीत कमी दर मिळाला आहे 1200 रुपये क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना 1450 रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्त दर मुंबईमध्ये जवळपास 1700 रुपये क्विंटल कांदा विकला आहे. तर हे होते मुंबईचे कांदा बाजार भाव.